नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत सिंह राशी दोन हजार सव्वीस वार्षिक भविष्य. सूर्याची रास, नेतृत्व, आत्मविश्वास, व्यक्तिमत्व आणि धैर्याचे प्रतीक असलेली सिंह रास दोन हजार सव्वीसमध्ये तीन मोठे बदलायचे चक्रातून जाणार आहे. करिअर, पैसे, प्रेम आणि नातेसंबंध. आणि यावर्षी सिंह राशीला मिळणार आहे एक लाईफ टर्निंग ऑपॉर्च्युनिटी, जे अनेकांचं आयुष्य बदलू शकते. चला तर सुरुवात करूया दोन हजार सव्वीसच्या संपूर्ण भविष्याला. दोन हजार सव्वीस सिंह राशीसाठी लिहून ठेवण्यासारखं वर्ष. आयुष्यात नवी ऊर्जा, करिअरमध्ये मोठी झेप, आर्थिकदृष्ट्या मजबूत स्थिती, नातेसंबंधांमध्ये सकारात्मक बदल, परदेश प्रवासाचा उत्तम योग. करिअर भविष्य. करिअर हा दोन हजार सव्वीसचा सर्वात लकी एरिया आहे. नोकरी करणार जानेवारी मार्च तुमच्या नेतृत्व कौशल्याची दखल. मार्च ते मे प्रमोशन, पोस्ट बदलेल. जुलै ते ऑक्टोबर मोठा प्रोजेक्ट हातात. डिसेंबर स्थिरता प्लस सन्मान. यावर्षी तुम्ही सेंटर ऑफ अट्रॅक्शन राहणार. व्यवसाय करणारे नवीन शाखा उघडण्याची शक्यता, पार्टनरशिपमध्ये मोठा फायदा. जून नंतर ग्राहक वाढ, टेंडर करार मिळण्याची संधी. आर्थिक भविष्य. पैशाच्या बाबतीत सिंह रास दोन हजार सव्वीसमध्ये गोल्डन फेजमध्ये प्रवेश करेल. जानेवारी फेब्रुवारी जुने पैसे परत मिळेल. एप्रिल जून इन्व्हेस्टमेंटमधून प्रॉफिट. सप्टेंबर ते डिसेंबर मोठी कमाई, सेव्हिंग वाढ. यावर्षी तुमच्यासाठी जमीन, घर, गाडी खरेदी फार शुभ, पण जून महिन्यात आर्थिक टाळा. प्रेमसंबंध, नातेसंबंध. दोन हजार सव्वीसमध्ये सिंह राशीचं प्रेम आयुष्यात स्टेबिलिटी प्लस पॅशन दोन्ही वाढेल. सिंगल आहात, मार्च एप्रिल नव्या व्यक्तीची एंट्री. जुलै रिलेशनशिप आर्थिक मजबूत, कमिटेड आहेत. मे ऑक्टोबर एकत्र महत्त्वाचा निर्णय, नवीन घर, साखरपुडा, विवाहाचा योग. मॅरिड कपल वर्षभर मधला काळ खूप छान. वर्ष अखेर रोमॅन्टिक आणि आनंददायी. वॉर्निंग, डिसेंबरमध्ये छोट्या गैरसमजापासून दूर राहा. कुटुंब, घर आणि सामाजिक जीवन. कुटुंबात आनंदाचा क्षण खूप आहे. घरात शुभ समारंभ, नूतनीकरण, नवीन फर्निचर, कुटुंबात शांतता आणि समाधान. तुमचं मत जास्त मानलं जाईल. सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्या मागे येतील, तुमचा सल्ला घेतील. आरोग्य भविष्य. आरोग्य चांगलं, पण काही काळजी आवश्यक. मार्च ते मे ऊर्जा वाढ. जून जुलै थोडी थकवा समस्या. सप्टेंबर हार्मोन, ब्लड प्रेशर लक्षात ठेवा. डिसेंबर सर्दी खोकला शक्यता. योग्य प्राणायाम आणि चालणं तुम्हाला फार फायदेशीर. विद्यार्थी व करिअर तयारी. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार सव्वीसमध्ये चमकणार. U P S C, M P S C, banking उत्तम वेळ. मे ऑगस्ट फोकस जास्त. डिसेंबरमध्ये मोठा निकाल, चांगली बातमी. परदेशात जाण्याची तयारी असल्यासाठी देखील सप्टेंबर नोव्हेंबर मजबूत काळ.
परदेश प्रवास, स्थलांतर योग. परदेश प्रवासासाठी दोन हजार सव्वीस उत्तम. जानेवारी March document work, May July visa mail, October December actual प्रवास. ज्याचा बिझनेस परदेशी आहे त्यांना यावर्षी मोठा फायदा. सिंह राशीचा खास इशारा. यावर्षी सिंह राशीने एक छोटा खूप लक्षात ठेवा. अहंकार तुमचा सर्वात मोठा शत्रू असेल. जास्त उग्र प्रतिक्रिया, जास्त हुकुमशाही, जास्त मीपणा हे टाळलं तर दोन हजार सव्वीस तुमचं वर्ष बेस्ट इयर ऑफ डिकेड ठरू शकतं. चला तर सिंह राशी दोन हजार सव्वीस एक वाक्यात सांगायचं तर हे वर्ष आहे यशाचं, पैशाचं, प्रतिष्ठा आणि नव्या सुरुवातीचं. करिअर शिखर, पैसा, स्थिरता प्लस प्रगती, प्रेम, मजबूत बंधन, कुटुंब, आनंद, आरोग्य मध्यम पण चांगलं, प्रवास शुभ, नवीन संधी विशेष. दोन हजार सव्वीस हे तुमचं वर्ष आहे चमक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा Astro Abhiraj. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यासह. धन्यवाद.